नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत भारताची बॅडमिंटन सम्राज्ञी अर्थात फुलराणी अर्थात saina nehwal. भारताने अनेक क्षेत्रात उल्लेखनीय व्यक्तिमत्वे दिली आहेत. क्रीडा क्षेत्रात saina nehwal हे नाव भारताचा अभिमान आहे. तिने आपल्या परिश्रमाने आणि जिद्दीने जागतिक बॅडमिंटन जगतात भारताचा झेंडा फडकवला. saina nehwal हिचा जन्म सतरा मार्च एकोणीसशे नव्वद रोजी हिसार, हरियाणा येथे झाला. तिच्या वडिलांचे नाव हरवीर सिंग नेहवाल आणि आईचे नाव उषा नेहवाल आहे. दोघेही बॅडमिंटन खेळाडू असल्याने सायनाच्या जीवनात खेळाची बीजे लहानपणापासूनच रोवली गेली. सायनाने आपले शालेय शिक्षण हैदराबाद येथे पूर्ण केले. तिने अभ्यासासोबतच बॅडमिंटनचे प्रशिक्षण घेतले. शिक्षण आणि खेळ यांचा समतोल राखणे तिला नेहमी महत्त्वाचे वाटत असे. सायनाचे बॅडमिंटनचे प्रशिक्षण प्रसिद्ध प्रशिक्षक प्रशिक्षक पुलेला गोपीचंद यांच्या मार्गदर्शनाखाली घेतले. कठोर सराव, शिस्त आणि आत्मविश्वास या तीन गोष्टींनी तिचे व्यक्तिमत्व घडवले. लहान वयातच सायनाने राष्ट्रीय पातळीवर अनेक स्पर्धा जिंकल्या. दोन हजार सहामध्ये तिने राष्ट्रीय ज्युनियर चॅम्पियनशिप जिंकली आणि तिच्याकडे सर्वांचे लक्ष वेधले गेले. दोन हजार आठ साली तिने वर्ल्ड ज्युनियर badminton चॅम्पियनशिप जिंकून इतिहास घडवला. ती पहिली भारतीय खेळाडू होती जिने हा किते किताब पटकावला. दोन हजार बारा लंडन ऑलिम्पिकमध्ये सायनाने कांस्य पदक जिंकले. या यशामुळे ती ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला बॅडमिंटनपटू ठरली. सायनाने दोन हजार चौदामध्ये ऑस्ट्रेलियन सुपर सिरीज आणि दोन हजार पंधरामध्ये India open super super series जिंकली. तिच्या सातत्यपूर्ण कामगिरीमुळे ती जगातील सर्वोच्च क्रमांकावर पोहोचली. दोन हजार पंधरा साली saina nehwal जगातील क्रमांक एक बॅडमिंटन खेळाडू बनली. हे यश मिळवणारी ती पहिली भारतीय महिला ठरली. खेळाच्या प्रवासात सायनाला अनेक जखमा आणि पराभवांचा सामना करावा लागला. मात्र प्रत्येक वेळी तिने अपयशाला प्रेरणामध्ये रूपांतरित केले आणि पुन्हा उभी राहिली. सायनाच्या कार्याचा गौरव अनेक पुरस्कारांनी झाला आहे. तिला अर्जुन पुरस्कार सन दोन हजार नऊमध्ये, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार दोन हजार नऊ दहा आणि पद्मभूषण दोन हजार सोळामध्ये मिळाले आहेत. saina nehwal अत्यंत साधी, विनम्र आणि मेहनती खेळाडू आहे. तिचा आत्मविश्वास तरुणांना प्रेरणा देतो. सायनाने दाखवून दिले की जर मनात ध्येय ठरवले आणि मेहनत घेतली तर कोणतेही स्वप्न अशक्य नाही. ती अनेक तरुणींसाठी आदर्श ठरली आहे.
सायना फक्त खेळातच नव्हे तर सामाजिक समाजकार्यातही सक्रिय आहे. ती तरुणांना क्रीडेत सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन देते आणि आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश देते. saina nehwal ही भारताची कन्या आहे. भारताला तिच्या बाबतीत अभिमान वाटतो. तिच्या परिश्रमाने आणि चिकाटीने भारताला आंतरराष्ट्रीय स्तरावर गौरव मिळवून दिला. तिच्या जीवनातून प्रत्येक भारतीयाला शिकण्यासारखे आहे की मेहनत आणि निश्चय यांची जोड असेल तर यश निश्चित आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा, ते नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तुम्ही अजूनपर्यंत जर बेल आयकॉनचं बटन दाबलं नसेल तर ते नक्की दाबा. पुन्हा भेटूया पुन्हा एका नवीन विषयात. तोपर्यंत नमस्कार.